काँग्रेसकडे जातो भूमिका ठेवण्यासाठी आणि मग पुढे मला जावंधिया सरांकडे जायचं आहे. हनुमंत पवार.
मागच्या पाच महिन्यामध्ये सरकारची आकडेवारी आहे, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आठशे एकोणनव्वद शेतकरी आत्महत्या झालेल्या आहेत. आणि आता एक तासापूर्वी ज्यावेळेस पुण्यामध्ये प्रसारमाध्यमांसमोर devendr fadanvis साहेब बोलत होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही कर्जमाफी नाही म्हणत नाही, आम्ही ती योग्य वेळी करू. तर मुख्यमंत्र्यांना आमचा प्रश्न आहे की योग्य वेळ म्हणजे किती शेतकरी मरण्याची तुम्ही वाट बघताय, हा प्रश्न आम्ही विचारतोय. दुसरी गोष्ट आहे की कर्जमाफीचं आश्वासन तिन्ही पक्षांनी दिलं होतं आणि सरकार आल्याबरोबर देऊ असं म्हणाले होते. माझ्या तुळजापूर विधानसभेमध्ये ज्यावेळेस अमित शहा साहेबांची सभा होती, devendr fadanvis साहेब होते आणि तिथले उमेदवार राणा जगजितसिंह पाटील बसलेले होते, तिथे अमित शहा साहेबांनी सांगितलेलं आहे की आपलं सरकार आल्याबरोबर आम्ही कर्जमाफी करू. ते व्हिडिओ आज पण आहेत. अजितदादांनी सांगितलं, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं. आता सरकार एक वर्ष उलटून जायला वेळ आल्यानंतर सुद्धा तुम्ही कर्जमाफी करत नाही आणि इतक्या आत्महत्येची वाट का बघताय, असा एक संवेदनशील प्रश्न शेतकऱ्यांचा पुत्र म्हणून, काँग्रेसचा प्रवक्ता म्हणून मी विचारतो. दुसरी गोष्ट आहे की अतिवृष्टीमुळे या शेतकरी आत्महत्येमध्ये भर पडलेली आहे आणि एकतीस हजार कोटी रुपयाचं जे अतिवृष्टीचं पॅकेज सांगितलं होतं त्यातले आठ हजार कोटी रुपयेच आम्ही देऊ शकलो असं काल कॅबिनेटमध्ये मुख्य सचिव राजेश कुमार मीना यांनी सांगितलेलं आहे. मदत पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांनी तक्रार केली. लक्षात घ्या, हे राज्य कसं चालतंय बघा. सुशासनाचं आश्वासन दिलं होतं ना, मुख्यमंत्र्यांनी दिलेलं पॅकेज एकतीस हजार कोटीचं आठच हजार कोटी आम्ही दिवाळीमध्ये दिले आणि राज्याचा मदत पुनर्वसन मंत्रीच मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करतायत आणि मुख्यमंत्री मुख्य सचिवाला जाब विचारतायत, मुख्य सचिव सांगतायत कलेक्टर सुट्टीवर गेलते म्हणून वेग कमी झाला. हे नाकर्त सरकार आहे. अतिवृष्टीची मदत पोचली नाही, तुटपुंजी मदत असून सुद्धा कर्जमाफी करतो म्हणले, शेतकरी मरतायत, कर्जमाफी करत नाही.
बर
आणि आता आमचे मित्र गिड्डे पाटलांनी जे सांगितलं की युद्ध पातळीवर हमीभाव खरेदी केंद्र काढतोय, संदीपजी तुम्ही शेतकरी चळवळीतले आहात. पंचवीस ऑक्टोबरला शेतकऱ्याच्या हमीभाव खरेदी केंद्राचा निर्णय घेतलेला आहे आणि एक नोव्हेंबर पर्यंत आम्ही सुरू करू म्हणलेले आहेत. एक नोव्हेंबर पर्यंत महाराष्ट्रात एकही सोयाबीनचं खरेदी केंद्र सरकारी उभा राहणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे devendr fadanvis साहेब शक्तीपीठसाठी जी तडफ दाखवतायत, जी यंत्रणेला वापरून कर्ज काढून घेतायत, पोलिसांना जमिनी अधिग्रहण करायला लावतायत, ती तडफ हमीभावावर नाही, ती तडफ मदतीच्या निकषावर नाही.
बर बरं नाही मला अगदी याची उत्तरं गिड्डे पाटलांकडनं घेऊयात घेऊयात पण मला जावंधिया सरांना चर्चेत आणायचं आहे. हनुमंत पवार.
आता सरकारच्या माध्यमातून जर सगळ्यांची कर्जमाफी केली तर भविष्यामध्ये कर्ज फेडणाऱ्यांची संख्याच कमी होऊन जाईल.
हम्म म्हणून निवडणुकीमध्ये पण सातबारा कोरा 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 असं म्हणायला नको होतं ना.
शेतकरी त्या ठिकाणी जर त्यांचा जर का ओव्हरऑल जर शेतातनं उत्पन्न आलं तरी सुद्धा कर्ज
अहो
बरं
फेडलं
काय बोलताय आपण
बरं हनुमंत पवार,
जाणार नाही.
संदीपजी, काय बोलताय तुम्ही?
हनुमंत पवार उत्तर द्या, हनुमंत पवार उत्तर द्या.
शेतकरी आहात संदीपजी.
मी तुम्हाला आकडेवारी सह मांडतोय,
कळलं कळलं लक्षात आलं
संदीपजी संदीपजी
माझी आकडेवारी कंप्लीट होऊ द्या.
लक्षात आपला मुद्दा आपला मुद्दा लक्षात आला.
मला एक सांगा की
जी जी आलं आलं
गिड्डे पाटील
भविष्यात जी येणारी संकट आहेत,
संदीपजी संदीपजी
गिड्डे पाटील आपला मुद्दा लक्षात आला, आपला मुद्दा लक्षात आला.
हा बोला.
हनुमंत पवार पटकन आपली कमेंट आणि मला जावंधिया सरांकडे जायचं.
संदीपजी संदीपजी तुम्ही शेतकऱ्याची संघटना चालवताय भाजपाची, पण तुम्ही भाजपाची री ओढताय. कर्जमाफी केल्यानंतर शेतकरी पुन्हा कर्जच फेडणार नाहीत आणि कर्ज बुडवायची प्रवृत्ती वाढेल, हे तुमचं विधान तुम्ही मागे घ्या. शेतकऱ्याच्या पुत्राला हे शोभत नाही. कर्जमाफी ही निकड आहे. तुम्ही जे नऊ दहा लाख शेतकरी म्हणताय ते आकडे सगळ्याला माहित आहेत. त्याच नऊ दहा लाख शेतकऱ्यामधले महिन्याला एक हजार शेतकरी मरायचे आकडे आता बसायची वाट बघायची का आपण?
बोलू नका सर, माझं पूर्ण.
हे सरकार आहे जे शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी नऊ हजार प्लस सहा हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यात टाकताय.
ऐका, माझं पूर्ण ऐका. हो, ऐका तशी माझं. हो,
हे त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जो येणारा उत्पादन खर्च आहे त्या गोष्टीमध्ये तुम्ही मला सांगू शकाल काय की यामुळे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कुठंच कमी झाला नाही?
बरं बरं गिड्डे पाटील त्यांचं पूर्ण होऊ देत. बर
या राज्यामध्ये जी पीक विमा योजना आहे एक रुपयाची नुकसान भरपाई
मी सांगतो ना, नाही झालं ना कमी. मी सांगतो तुम्हाला सर.
जावंधिया सर.
मिळाली नाही का विजू दादा?
अहो,
मला सांगा की खरेदी केंद्र जे सोयाबीनची उभारलेली आहेत
हम्म
ओ
कुठे आहे?
एकाही शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी केलं
गुरुप्रसादजी, आम्ही थांबायचं
बरं
नाहीये
का नाही
बरं हनुमंत पवार.
का?
चर्चेमध्ये?
म्हणजे तुम्ही जे
बरं
गुरुप्रसादजी, आम्ही
एक मिनिट, माझं
बरं गिड्डे
मांडत आहे
थांबायचे का नाही
ऐका.
पाटील मध्ये
ही सगळी
चर्चेमध्ये?
बोलू नका.
त्यांना
म्हणणं तुमचं असं आहे की
एक
याने याने
ही सगळी
एकट्यांनाच बोलू द्या, त्यांना
दुसरा
मिनिट, माझं ऐका.
सूट आणि खोटं
गिड्डे पाटील
एकट्यांनाच बोलू द्या. ते
आणि आम्ही जे
प्लीज मध्ये बोलू नका. गिड्डे पाटील
जावंधिया सरांना
मांडतोय
एक मिनिट, माझं
बोलू देत नाहीत,
ते सगळं खोटं,
ऐका.
मला बोलू देत नाहीत.
गिड्डे पाटील प्लीज मध्ये
असं कसं काय चालेल?
त्यांचा एकट्यांचा अर्धा तास लावा,
बोलू नका.
तुम्ही आकडेवारी सहित
अर्धा तास
याने चर्चा होणार नाही.
मांडलं, एक कोटी अडुसष्ट लाख
लावा त्यांचं एकट्याचं.
नाही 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 नाही
आमचं काही म्हणणं नाही,
शेतकरी आहेत,
नाही याने मुद्देच
आम्ही
तुम्ही नऊ लाख
पोचणार नाहीत.
दुसरीकडे आमची
शेतकऱ्यांचीच बाजू
याने
बाजू मांडू.
मांडताय, राज्याचे
मुद्देच पोचणार नाहीत.
चर्चा होऊ
तुमची
मुख्यमंत्री एक कोटी
नाही
नाही नाही गिड्डे
तुमची
अडुसष्ट लाख
पाटील प्लीज.
अहो,
शेतकऱ्यांचे आहेत.
दादागिरी सुरू आहे.
यांनी खतांचे भाव वाढवले, सोयाबीनचे खरेदी केंद्र काढले नाहीत, कर्जमाफी करायला तयार नाहीत.
नाही नाही प्लीज प्लीज. हा हनुमंत पवार हनुमंत पवार हनुमंत पवार
हे वामनाच्या वावलादी बसलेले आहेत सत्तेमध्ये.
याच्यावर उत्तर घेऊयात, पण हनुमंत पवार तुमचा मुद्दा आणि मग मी गिड्डे पाटलांकडे येतो.
त्यांना शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, ते आंदोलनात बसलेले आहेत.
एकत्रित उत्तर द्या. हा हनुमंत पवार.
गुरुप्रसादजी, सोयाबीनचे हमीभाव खरेदी केंद्र काढण्यासाठी पंधरा ऑक्टोबरला सरकारनं परिपत्रक काढलं आणि सोळा ऑक्टोबरला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendr fadanvis साहेब म्हणतायत शेतकऱ्यांनी सोयाबीन विकू नये, एक नोव्हेंबर पासून आम्ही सरकारी खरेदी सुरू करतोय.
हम्म हो
त्या पत्रक माझ्या सोबत आहे. त्या पत्रकामध्ये सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करणाऱ्या लोकांना एक कोटीचा टर्नओव्हर दाखवायचा आहे तीन वर्ष, म्हणजे तीन कोटीचा टर्नओव्हर दाखवायचा. महाराष्ट्रात एकही अशी कंपनी नाही शेतकऱ्यांची जी तीन कोटी रुपये टर्नओव्हर दाखवेल आणि दहा लाख डिपॉझिट ठेवील. माझ्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आठ नऊ सोयाबीन खरेदी केंद्र असायची, यावेळेस एकही सुरू अद्याप झालेलं नाही. खाजगी व्यापाऱ्यांचं भलं करण्यासाठी आणि तीन हजार रुपये साडेतीन हजार रुपयाने सोयाबीन त्यांच्या घशात घालण्यासाठी आम्हाला सरकारी हमीभाव मिळू न देण्याचं षडयंत्र devendr fadanvis साहेब राबवतायत. संदीप गिद्दे पाटलांनी त्याच्यावर बोलावं. अतिवृष्टीची मदत तुम्ही दिली नाही, आठ हजार कोटी फक्त दिल्याचं आज सांगितलं कालच्या कॅबिनेटच्या आकडे आहेत. आणि कांद्याची निर्यात बंदी बाराशे रुपयाने लासलगावला कांदा आज विकतोय, सोयाबीन आज साडेतीन हजार तीन हजार रुपयाने विकतोय, हमीभाव साडेपाच हजाराच्या पुढे दिलेला आहे तुम्ही. आणि याच कापसाची ज्यावेळेस तुम्ही दहा हजार बारा हजार देऊ असं विदर्भामध्ये खानदेशामध्ये सांगितलं होतं, तो कापूस आज सहा हजारानं सुद्धा मुश्किलीनं विकला जात नाही. त्यामुळे तुम्ही अतिवृष्टीची मदत देत नाही, तुम्ही कर्जमाफी करत नाही, तुम्ही सरकारी खरेदी केंद्र काढत नाही. आणि आज आज घेतलेला निर्णय सांगतो, दहा सव्वीस सव्वीस खत संदीप गिड्डे पाटलांना माहित आहे, ते खत रब्बीमध्ये खूप मागितलं जातं.
बर हम्म हम्म
त्या खताच्या पन्नास किलोचे भाव एका दिवसामध्ये दोनशे रुपयाने वाढवले. खताचे भाव वाढवताय, सोयाबीन विकत घेत नाही, कापूस विकत घेत नाही, कर्जमाफी करत नाही, अतिवृष्टीची मदत देत नाही.
बर बरं उत्तर घेऊया गिड्डे पाटलांकडनं उत्तर घेऊया.
वामनाचा वारसा चालवून बळीराजाला पाताळात घालण्याचं षडयंत्र फडणवीस साहेब राबवत.
गिड्डे पाटील तुमच्या सरकारवर.